अरे दादा कोणकर दोन भाषण बोलावं आपल्या गावाबद्दल.
सालाबादप्रमाणे नांदिवली गावची पूजा आयोजित कर- करण्यात ब्लॉगर आहे, ब्लॉग आहे का आपल्याला गोव्याला जायचं आहे.
आपल्याला गाय
पाया पडायची कमी आहे काय नाही एवढी.
पण आपण नाही ना बाई, आपल्या फुकट.
आपण डायरेक्ट.
बाबा कसं आहे जेवण, चांगलं आहे का?
जाम भारी आहे.
हां,
जेवण मस्त आहे.
फटाफट जेवून घेतो. चला.
जेवण एक नंबर आहे. जेवण मस्त आहे.
बाबू डबल गेलं जेवायला. हो? हे बघा तिथं डान्स पण आहे. ते बांधा घेतले म्हणजे रात्री आहे. आम्ही जेवण बिवून आताच घेतलं, कारण की आम्हाला म्हणजे वाढत आहे ना रात्री, त्यामुळं आम्ही आताच जेवण घेतलं. आणि आता जातो घरी तयारी करायला, पण टाईम झाले.
दुपारी
काम करून थकले पुरा. बघ ना आता जेवतात.
मी पण खूप काम केलंय, बोल ना.
मग मी पण काम केलं. मग
आमचा उपवास होता सकाळपासून, आता जेवायला बसलो आम्ही, उपवास सोडतो.
मग तेच बोललो, काम करून थकले असतील ना.
आम जमलो बाई, पाय दुख- दुखतात.
आणि बर्फाचे पैसे यावेळीच दिले सर्व.
मग
तू काय बोलत नाही का?
हॅलो हॅलो बोलतोय, हॅलो हॅलो. अरे जेवून दे पहिला.
हा बस रे मग.
मग म्हणतो की म्हणून तुला
हे म्हणून आले बोल ना.
आमचे का दादा का अरे आण रोशन पहिले इकडे इकडे.
जेवलं का?
नाही रे, जेवायचं नंतर टाइम आहे अजून. उपास कुठं सुटले?
कधी टाईम आहे, सगळे जेवायला बसलं.
तू काय ब्लॉग ब्लॉग घेतच नाही ना मला काही.
काय चालू आहे?
मग सकाळपासून कुठं होता?
गावात गावापासून इथं बसल्या.
ए चला पटापट कामाला लागा आपल्या आपल्या.
कामाला तू खाली व्हिडिओ बनवला रा बाई.
प- मग तेच काम मला. अरे काही मस्तीच काम आहे फक्त. पिंटे जा लवकर काम कर.
दाल आहे बाबा, दाल आहे, दाल आहे, दाल आहे.
माझी हा आता पण अं, उजेड कमी आहे रे माझं, काही दिसत नाही, डोळे चमकतात.
चना डाल आहे, चना डाल आहे. काय घ्यायचं
ही लाईन बघा अजून वाढ चालली.
माझा माझा
आला आला ऐक, खूप मेहनत केली भावाने. नाही दादा कोणकर दोन भाषण बोलावं आपल्या गावाबद्दल.
सालाबादप्रमाणे नांदिवली गावची पूजा आयोजित कर- करण्यात आलेली आहे. तरी आपल्या गावचे सर्व मोठे व्यक्ती ते उपस्थित आणि सर्व जेवण भोजन वाढण्याचे काम करत आहे.
हा
सूरज उर्फ गोट्या, रवी ढोणे, पिंटा घनसोलकर, हनुमान सागर, मनोज ढोणे, मुकेश ढोणे हे सर्व आहेत.
हा
वाटाण्याची भाजी आहे. तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
जे- आणि जेवायला या बोला, या जेवायला या.
सर्वांनी जेवायला नांदिवली गावचे.
हा
हा चला घ्या, बस बस बस.
बस एवढाच. मग पब्लिक बघा ते बघा.
घ्या, एक दोन तीन. मिरच्या नाही का मिरच्या? गुलाबजामुन, मिरच्या आणि पापड.
चला आपण पण आता मदत करूया वाडाला.
नानांना विचारा ना.
भाई पब्लिक जाम आहे रे, पब्लिक जाम आहे या साईडला पण. आपले एक कुस्ती मास्टर आलेले आहेत, प्रज्वल ढोणे गेला पण.
हे चालू आहे का?
हो.
कुस्ती पंच गणेश गजब पाटील सापाड.
आपल्याला
ब्लॉगर आहे, ब्लॉग आहे का?
गाय कुठली यायची बोल, कुठली यायची, कुठली यायची बोला.
कुठली पाहिजे? कुठली
मग
नंबर दाखव ना. हे कंची गाडी पाहिजे, कंची गाडी पाहिजे.
हीच भारी आहे ना, पण तिने पण भारी आहेत.
मधली दोन्ही सेटची आहे.
जायचं का ती पण?
चल आता निघू.
ए चला, ए बॅग भरा. बरोबर आहे, लाईनशीत उभा राहा सगळ्यांनी. हा नेम मोडा ना. अ रमा काकी तू पण आहे का? तू जेवली ना? अरे पायच नाही पडली, जेवली कशी ना रे? बघ काही लाईन लावायला लागतं. हो, आ- न- बसायला पण भेटणार नाही. मग खुर्च्या सगळ्या फिक्स आहेत. उभा राहून जेवणाच्या नका जेवू बाई. मग लाईन बघ खूप मोठे. दर्शन करून घे आणि जा झोपाला. लाईन खूप आहे, आताच जाऊन आलो, बघ बघून आलो.
कशी छोटी आहे, छोटी जास्त.
बरा आपण लाईनीत उभं नाही.
अच्छा, जेवणाची जेवणाची लाईन मोठी.
नाही जेवणाची नाही, पाया पडत.
पाया पडायची कमी आहे, काय नाही एवढी.
पण आपण नाही ना बाई, आपल्या फुकट आपण आम्ही नशीबवान आहे.
आपण डायरेक्ट डायरेक्ट
आमच्या आमच्या कुठे हात आहे पाठी
प्रॉपर प्रॉपर गावाला आहे भाऊ, प्रॉपर गावाला.
भाई लाईन बाई. हा यो पण आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवतो भाई, जातो टेकडीवर कुठेतरी.
हा, शॉर्ट व्हिडिओ.
हा का रे भाई, व्हिडिओ चालू कर ना.
व्हिडिओ
हे बघ ना, इकडे बघ, इकडे तर बघ.
अरे व्हिडिओ आवडतो बघू या नाही. पब्लिक खूप आहे खूप. आणि ते कार्यक्रम आहे हे बघ इथं सेटअप रेडी आहे.
आता बघ.
तुम्हाला यो भजन दाखवतो तोपर्यंत. भजन बघा आता तुम्हाला दाखवतो काही.
हरे म्हणा पुंडलिका वरदे. श्री
लाईन भेटला शिवाय कोणाला जेव्हा भेटणार नाही. हा, कापणे भेटणार कोणाला. भाऊजी, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. ए रुक रुक, चला या. तुमचं स्वागत आहे आमच्या नांदिवलीमध्ये. या, जेवून जावा पाहुण्यांनो, जेवून जावा. आई जेवून जा आई. बाई
यो पनीर टिक्का, पनीर टिक्का.
मग घे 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 दे दे दे. जेवायला पाहिजे कोणाला, लवकर या. लाईन लागलेली आहे, तुम्ही बघू शकता ना रे. आता कपाळ जेवायला पण आई लाईन बघ पाया पडती पण. हो, आपल्या गावातले भुकड लोक आलेत बघ. हे बघ इथं, ते बघ इथं मध्ये येतो तो वरचे. अरे बघ गाईस, आता याच्यात हे बघ असते असते भुक्कड लोक. नाही का हो, भुकाही राहत आहे. हे बघ आले, हे बघ लाईन लागली बघ भुक्कड लोकांची. आगला स्टेशन, आगला स्टेशन डोंबिवली, आगला स्टेशन कुर्ला, आगला स्टेशन नांदिवली. चला ताई, लवकर जेवून घे ताई. आगा ओय ऐक ना, लवकर जेवून घे आणि आणि आपण बघायला जाऊ तिथं. वहिनी पटापट जेवून घ्या, आपल्याला बघायला जायचं हो. मग घ्या पटापट जेव. अरे तू कोण आली जेवायला? बाबा बाबा, चला पटापट जेवून घ्या, स्टेशन खपलेलं आहे. बिट्टू ये लवकर.
काय चुरा चुरा टाकणार बाप.
हे घे पापड घे. कुठे? ओके टिनू, अ टिनू लवकर ये.
बाबा मनी नाही, पापड नाही. ओय हॅलो, ठेव घालते. चला आपण अजून घेऊया आता. आता आपलं काम झालेलं आहे, तिथं आज येतो. अरे तनू आईला एक नंबर दिसते रे.
काय करायचंय का म्हणजे? Thank you.
Thank you. काय बोलशील माझ्या ब्लॉग मध्ये?
काय बोल गरिबांच्या बस युट्यूबचे पैसे येतात.
गरिबांच्या ए तुमच्या ड्रेसिंग दाखवतो, ड्रेसिंग.
ड्रेसिंग दाखवलं, ड्रेसिंग बघ रे.
अय स्लो मोशन.
त्यापूर्वी आपण
ए इलाहाबाद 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 इलाहाबाद.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खेळवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खेळवा.
तेवढा.
माझ तुझे
पहिल्यांदा मोबाईल बघतात, बरोबर ना? लहान मुलंच नाही मॅडम, तुम्ही डोकं हलवताय, तुम्ही पण असाल, लहान मुलं नाही, पण सगळेच जण आजकाल सकाळी उठले होते. तर यानंतर पुन्हा एकदा आमची कलाकार प्रांजल भोईर, आता तिचा जलवा देखील या ठिकाणी आपण पहिला तिचं वेगळं नृत्य झालं, परंतु आता तिला असं वाटतं की या ठिकाणी.
लवकर मारूया कार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर.
आमचा ब्लॉग इथेच एंड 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 होतो. चला bye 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 bye.